अ, छाया, प्रियंका, झाली का वा तयारी झाली काय? चला मग, चला लवकर लवकर चला बरं, उशीर होते मग. तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या संपूर्ण परिवाराकडून महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि जे जे लोक नवीन असतील त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि ज्यांनी ज्यांनी केलेलं आहे त्यांनी रोज एक लाईक करून देत जा आणि कमेंट्स करून सांगा व्हिडिओ कसे वाटतात तर. आणि व्हिडिओ पूर्ण पहा. आता आम्ही चाललो अकोल्याले. तुम्हाला तर माहीत आहे अकोल्यात साक्षात राजेश्वराचं मंदिर आहे. राज राजेश्वर अकोल्याचे आराध्य दैवत आहेत. त्यांच्या दर्शनाला आम्ही आज चाललो. मी चालली माझ्या दोन्ही सुनांले घेऊन. तर चला तुम्ही पण या, तुम्ही पण राजेश्वर महाराजांचं दर्शन घ्या. आणि जे लोक अकोल्यातून व्हिडिओ पाहत असतील ते तर खूपच भाग्यवान आहेत. त्यांच्या तर गावातच साक्षात राजेश्वर आहेत, ते प्रश्नच नाही. आणि जे आजूबाजूला राहत असतील अकोल्याच्या ते सर्वजण या अकोल्याला दर्शन जरूर घ्या राजेश्वर महाराजांचं. तर बोला हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. आई चला नाही, झाली झाली तयारी झाली माझी, चला. झाली काय? ती कुठे आहे प्रियंका? तर तिले बोलाव ना, तिले लय टाईम लागते कोण्याही गोष्टीले, बोलाव तिले. हो आई येत आहे ते, येत आहे. तिनं गोपाल दादाला फोन केला, सांगून राहिली ते आम्ही चाललो म्हणून, म्हणून फोनवर बोलून राहिली ते. आणि आई उसळ करून ठेवली आणि ताक करून ठेवलं, म्हणजे माणसं आले म्हणजे खाऊन घेतील. हां बरं केलं, बरोबर समोरच ठेवते उसळ ताकाचं भांडं, म्हणजे दिसलं पाहिजे सगळे माणसाले, नाही तर मग अजून म्हणतील की तुम्ही चालल्या गेला अकोल्याले आणि फराळात पाणी काही केलं नाही, आम्हाला उपाशीच ठेवलं. नाही आई समोरच ठेवलं. आणि तसं मी गोपाल दादाला फोन करून तिनं सांगितले, मी पण यायला फोन करून सांगितलं. आणि बाबाचं फराळ तर झालं. चला मग आता. हो ते सोंगाडीला बोलावलं, बोलाव तिले. आ हो हो उसळ करून ठेवली, साबुदाण्याची उसळ करून ठेवली मस्त, आणि फोडणीचं ताक करून ठेवलं. पटकन येऊन जा घरी आणि खाऊन घे जा. हां खाऊन घे जा. हो आम्हाला संध्याकाळच होईल, म्हणजे तिथे आम्हाला दर्शन पण घ्यायचं आहे राजेश्वर महाराजांचं. आणि यात्रा आहे अकोल्यात, महाशिवरात्रीनिमित्त यात्रा भरत असते, तर यात्रेत मग काही खरेदी शॉपिंग करायला लागते, म्हणून थोडासा वेळच येईल. आणि येता येता आम्ही किशोरदादाच्या रूमवर पण चाललो. हां त्याच्यामुळे आम्हाला वेळच येईन घरी यायला. हो आता करून घेता फराळाचं. हो ठीक आहे, हा ठेवते मग. त्याला म्हणा लवकर येतो म्हणा घरी, टाईम नको करू म्हणा, उपास आहे, लवकर लवकर खाऊन मोकळं होय म्हणा, लवकर येतो म्हणा. सांग माझं नाव सांग, आई म्हणते म्हणा. हा हो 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 लवकर ये जा घरी, लवकर ये जा, आई म्हणते लवकर ये जा घरी आणि पटकन खाऊन घेऊन मोकळं होऊन जा, उपास आहे. हां हां ठीक आहे मग. हां ठेवा मग, ठेवा.
हां आई चला, आई चला, चला आता उशीर होऊन राहिला, चला पटकन चला. अं, काय चला चला चला, अं, किती वेळचं वाट पाहून राहिला मी बाहेर उभं राहून ती. अं, कधी कुठे जायचं म्हटलं की लय उशीर करतो तू. अं, उशीर होतेच नाही, उशीर होतेच ना, सगळे कामं धंदे करणं उशीर होतेच. आणि चला आता, चला आता काही अं, जास्त बोलू नका, चला आता.
अं, हे आहे बाई, हे राजेश्वराचं मंदिर आहे. अं, इथं आता तुम्ही इथून जाता अंदर, हे मंदिर आहे राजेश्वराचं.
अं, हो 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 अं, माहीत आहे मला, मी हमेशा येतो अकोल्यात, माझ्या पोरगाच राहते, हमेशा येतो मी राजेश्वराच्या मंदिरात. अं, हां किती झाले भाऊ पैसे किती झाले?
हा, शंभर रुपये.
अरे बापरे काकाजी, शंभर रुपये जास्त नाही होऊन राहिले? अं, जास्त नाही होऊन राहिले शंभर रुपये? अं, बस स्टँडपासून मंदिरापर्यंत शंभर रुपये लय झाले काकाजी.
अं, बाई पेशल ॲटो होता, तुम्ही पेशल ॲटो केला होता अं, म्हणून शंभर रुपये झाले.
आम्ही नाही म्हटलं भाऊ तुम्हाला पैसे लाईट, तुम्ही सवाऱ्या काऊन नाही घेतले?
अं, नाही नाही बाई, सवाऱ्या भेटल्याच नाही. अं, तुम्ही तुम्हाला तिकीटच आणलं म्हणून शंभर रुपये झाले. आता जिगजिग करू नका, अं, चांगला दिवस आहे, शंभर रुपये देऊन द्या पटकन, जाऊ द्या मला.
एवढी लुटमारी, एवढी लुटमारी अकोल्यात? नाही नाही, अं, शंभर रुपये लय झाले, अं, खूप झाले. अं, पन्नास रुपये घ्या आणि जाऊ द्या आम्हाला.
अं, नाही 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 नाही, पन्नास कुठं शंभर कुठं, तुम्ही अर्धा आणून ठेवलं मला. नाही नाही, अं, शंभर रुपये झाले, अं, दहा रुपये कमी देऊन द्या बाई, अं, नव्वद रुपये देऊन द्या, अं, जाऊ द्या मला पटकन जाऊ द्या. अं, धंद्या टाईम आहे, बोवणी टाईम आहे, तुमच्या हातची बोवणी आहे, जिगजिग करू नका.
आपलं चुकलं आई, आपण पहिले भाव ठरवले पाहिजे होता. अं, आता जाऊ द्या, आता काही जिगजिग करू नका, देऊन द्या आता. आपलं चुकलं, आपण पहिले भाव नाही विचारला, म्हणजे भाडा नाही विचारलं काही नाही ना, डायरेक्ट बसून गेलो ऑटो, आपलीच गर्दी झाली. देऊन द्या आता नव्वद रुपये देऊन द्या, जाऊ द्या आता. हा देऊन दे ना मग तू छाया, देऊन दे. माझ्याजवळ काही पर्स नाही आहे, मी पैसे नाही आणले. एवढा मोठा मोठा पर्स आणला तुम्ही हाती, हा तर त्यात पैसे आणले असेनच ना. हा देऊन दे मग, देऊन दे, अं, नव्वद रुपये देऊन दे त्या काकाले. माझ्याजवळ कुठं आहे मग एवढी मोठी पर्स आहे, अं, मोठीच अं, फक्त पर्सच मोठी आहे आणि प- खाली रिकामी पर्स घेऊन आली मी, आणि त्यात काही पैसे नाही आणले. अं, छायाताई तुम्ही देऊन द्या. हो मला द्यास लागतात ना, आईजवळ नाही आहे, त्याजवळ नाही आहे, अं, मग उरली मीच, अं, देऊन दे तुम्हीच. हां घेऊन घ्या पोरी हो, पटापट दर्शन घेऊन घ्या. हं, राजेश्वर महाराज साक्षात आहेत, अकोल्याचे आराध्य दैवत आहेत ते. अं, घेऊन घ्या दर्शन घेऊन घ्या. अं, हो आई, आई आली भाग्यच लागते. अं, आई आपण बेल फूल प्रसाद काहीच नाही घेतलं. अं, काही फायदा नाही ताई, खूप गर्दी असते, एवढ्या गर्दीत अं, बेल फूल प्रसाद काही चव देत नाहीत, त्यापेक्षा आपण पेटीत पैसे टाकून देऊ. अं, हो हो अं, तसंही चालते. अं, चाल दर्शन घेऊन घेऊ आणि आपल्या सगळ्या अं, आपल्या सगळ्या व्ह्युअर्स लोकांना पण दर्शन करून देऊ अं, राजेश्वर महाराजांचं. अं, चला मग तुम्ही पण आमच्यासोबत राजेश्वर महाराजांचं दर्शन घ्या महाशिवरात्रीनिमित्त. बोला हर हर महादेव.
घ्या पोरी हो, घ्या पटापट दर्शन घ्या, गर्दी आहे, घ्या पटापट दर्शन घ्या. आ, हो आई, हो हो. आ, बापरे किती सुंदर, बापरे खरंच खूप मस्त मंदिर आहे हे. किती मस्त साज केला, किती मस्त, अरे बापरे. हो ना ताई, आ, खरंच अकोल्याचं शान आहे, अकोल्याची शान आहे राजेश्वराचं मंदिर. जशी अमरावतीची शान आहे अंबादेवीचं मंदिर, तशी अकोल्याची शान आहे राजेश्वराचं मंदिर. आ, हो हो. आ, आ, प- पंडितजी, आ, पंडितजी याची काहीतरी कहाणी पण आहे ना, मंदिराची कहाणी आहे, आम्हाला सांगा ना.
हो हो बाई, याची कहाणी आहे कहाणी आहे आमचे अकोल्याचे राजेश्वर महाराज अ, साक्षात आहेत.
अ, सांगा ना मग आता, अ, सांगा पंडितजी, कहाणी सांगा आम्हाला. अ, सगळेजण ऐकतील आमचे व्ह्युअर्स लोक आणि आम्ही पण ऐकू. एवढ्या पावन दिवशी आम्हाला माहीत होईल राजेश्वर महाराजांची कहाणी. सांगा ना आम्हाला, अ, तुमच्या तोंडून ऐक ऐकलं ना आम्हाला पुण्य लागेल.
अ, हो बाई, अ, ती कहाणी अशी आहे की अकोल्याचा राजा होता. अ, अकोल्याचा राजा हा खूप पराक्रमी शूर होता आणि त्याची जी पत्नी आहे महाराणी, ते अ, शिवभक्त होती, खूप मोठी शिवभक्त होती. ते रोज सकाळी उठून अ, रोज सकाळी उठून महादेवाच्या मंदिरात येत होती आणि अ, पूजा करत होती. पण ते राजाला माहीत नव्हतं की सकाळी उठून आपली पत्नी रोज अ, महादेवाची पूजा करते. तर राजाला असं वाटत होतं आपली पत्नी सकाळी उठून जाते कुठं, एवढा एवढी नटून थटून कुठं जाते, म्हणून राजा तिच्यावर शक करत होता. आणि त्या राणीले मूलबाळ काहीच नव्हतं, म्हणून ती महादेवाला प्रसन्न करत होती. पण राजाला हे सगळं माहीत नव्हतं की आपली पत्नी एवढी चांगली आहे, एवढी पतिव्रता आहे. म्हणून राजाने तिच्यावर अ, शक घेतला शक घेतला आणि राजा राणीच्या मागं मागं गेला मागं मागं गेला आणि राजाला वाटलं की राणी इथं कोणाला भेटायला चालली का. अ, जसं अ, राजानं राणीला मारायसाठी तलवार काढली आणि र- तशीच राणी महादेवाची पूजा करताना त्याला दिसली आणि राजानं तलवार काढली आणि तशीच अ, राणीला म्हटलं की तू इथं काय करून राहिली. तर राणीनं म्हटलं की मी इथं महादेवाची पूजा करून राहिली. तर अ, राजानं म्हटलं हे महादेवाच्या पूजेचं नुसतं तुझं ढोंग आहे, तू इथं पूजा करायला येतच नाही, तू इथं कोणाला तरी भेटायला येतो, तुला मी दिसलो म्हणून तू इथं पूजा करायला लागली. अ, राणीनं राणी खूप रडली पडली, राजाला म्हणू लागली की नाही नाही, मी इथं महादेवाची पूजा करतो, तुम्ही विश्वास करा. पण राजाने विश्वास केला नाही आणि राणीने माझ्यासाठी तलवार काढली. तसंच राणीनं महादेवाले म्हटलं की मी जर खरंच तुझी मनोभावाने पूजा करत असशील आणि मी पवित्र असशील तर तू तुझ्यात मला सामावून घे. असं राणीनं म्हटल्याबरोबर राजेश्वराच्या पिंडीचे दोन भाग झाले आणि राणी त्याच्यात समाविष्ट झाली. आणि राजाचा हात राणीच्या केसांना लागला होता म्हणून तिची केस बाहेर राहिली आणि पिंड बंद झाली. पण राजा हा अपवि अपवित्र होता म्हणून तिची तिची केसही अपवित्र झाली आणि केस आतमध्ये जाऊ शकले नाही. अशी आहे आमच्या साक्षात राजेश्वर महाराजांची कहाणी.
आ बापरे, एवढी एवढा बदमाश होता राजा अकोल्याचा, एवढा बदमाश होता. अरे बापरे, किती दृष्ट होता. स्वतःच्या बायकोवर त्याला डाऊट केला. आणि राणी किती चांगली पतिव्रता होती. एवढी भक्तिवान स्त्री कुठंच नाही पाहिली. आणि एवढी भक्तिवान सती पतिव्रता होती की ती डायरेक्ट महादेवाच्या पिंडीमध्ये समाविष्ट झाली. आ, खरंच खूपच साक्षात आहे राजेश्वर महाराज अकोल्याचे, खूप साक्षात आहेत. अ, हो हो साक्षात आहेत म्हणून तुम्हाला दर्शनाला आणलं. तुम्ही आता दर्शन घ्या, दोघी मैत्रिणी दर्शन घ्या, आता शांत दर्शन घ्या. हो आई हो. आ, नमस्कार. थोडासा वेळेचा अभाव आहे आज, म्हणजे आज वेळ कमी आहे म्हणून आता याचा पुढचा भाग उद्या येईल, तर याचा पुढचा भागही पाहायला विसरू नका. आता भेटू उद्या पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या भागात. तोपर्यंत बोला हर हर महादेव.